hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ बुधवारचा आहे शूट केलेला आणि कालचा गुरुवार होता. काल मिस्टरांना सुट्टी होती ना, तर घरी मुलं खूप गोंधळ घालतात दुपारी, मग काही व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळतच नाही. त्याच्यामुळे मग काल न व्हिडिओ एडिट करायला मिळाला नाही, तर मग हा व्हिडिओ काल आला नाही, नाहीतर कालच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळाला असता आपल्या चॅनलवरती. असो, तर बुधवारचं सकाळचं routine मी तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि थोडंसं बरंच काही असो. शिवांशला स्कूलमध्ये पाठवण्याची ते तयारी चाललेली होती. शिवांशची तयारी वगैरे केली, टिफिन वगैरे बनवला आणि आता त्याच्यानंतर त्याला सोडायचं होतं. मिस्टरांना म्हटलं सोडून द्या, तर ते म्हणाले मला आता तयारी करायची ऑफिसची, मग मला उशीर होणार त्याला सोडून येईपर्यंत, तर मग तूच सोडून दे. तर मग आता मलाच त्याला सोडायला जावं लागणार होतं. तर मी सोडायला जाणार होते, तेवढ्यात अद्विक पण उठला. मग आता अद्विकलासुद्धा सोबत घेऊन जावं लागणार होतं, कारण तर मिस्टर तिकडे फ्रेश व्हायला गेले असते तर मग अद्विक तिकडे रडारड चालली असती, कारण तर मी त्याला दिसत नाही, त्याच्यामुळे मग अद्विकलासुद्धा सोबतच घेऊन जावं लागतं आणि मग घरी आल्यानंतर मग बाकीची कामांना सुरुवात करावी लागते. असं मिस्टर तिकडे फ्रेश होत होते, तर मग इथे म्हटलं चला आता वेळ आहे तर मग आवरावर करून घ्यावी. तर तशी मिस्टर वगैरे ऑफिसला गेल्यानंतर, शिवांश वगैरे स्कूलमध्ये गेल्यानंतरच मग मला आवरावर करायला वेळ मिळते आणि मी तेव्हाच करत असते. मग आता मिस्टर जर शिवांशला सोडायला गेले असते ना, तेव्हाच ते ऑफिसला निघून गेले असते, पण आता त्यांनाच उशीर झाला होता, त्याच्यामुळे मग आता ते तयारी करत होते. शिवांशला स्कूलला मी सोडून आले होते आणि त्याच्यानंतर मग आता मी इथे आवरावर करत आहे. तर इथे अद्विक बघू शकता तुम्ही, एक मी बेडशीट जी आहे ती धुवायला काढली होती आणि त्यालासुद्धा घडी करायची होती बेडशीट ब्लँकेट्सची. तर म्हटलं त्याची कर बाबा, कारण तर ते धुवायची आहेत मला, आणि जर चांगले चांगले ब्लँकेट्स वगैरे किंवा चांगली बेडशीट वगैरे असं काही दिलं असतं तर तू घाण करशील पूर्ण घरभर फिरवू फिरवू, म्हणून मग त्याला ती धुवायचीवाली बेडशीट देऊन दिली. मग तो आता घरभर फिरू फिरू मस्त घडी करत होता, त्याला काही घडी जमलीच नाही शेवटी, पण प्रयत्न त्याने मात्र नक्कीच केला. असो, तर पावसा पावसाचंच वातावरण आहे, वातावरण अजिबातच चांगलं नाही आहे. कधी एकदाचा पाऊस निघून जातो आणि कधी मला हे सगळे जे आहेत ब्लँकेट्स वगैरे धुवायचे आहेत तर ते कधी मी धुवायला काढते असं झालं आहे. पण आता पाऊस काही वेळ देतच नाही आहे ह्या सगळ्या गोष्टीसाठी. तर आता बघू पाऊस निघून गेला की लगेच मग हे ब्लँकेट्स वगैरे धुवायला काढायचे आहेत. असो, तर इथे मी मस्त सगळं जे आहेत ब्लँकेट्सच्या घड्या वगैरे करून घेतल्या आणि त्याच्यानंतर आता ही जी गादी आहे ना त्याच्यावरची बेडशीट सारखी मुलं अशी हाताने काढतात बरं का, हे अशी आपोआप जमा होत नाही, ती हाताने अशी फुगा करत जातात, फोडत जातात, त्याचा फुगा करत जातात, फोडत जातात त्याचा, असे करून ती बेडशीट सगळी अस्तव्यस्त करून टाकते. आणि मग आता ही बेडशीट सकाळी तर आपल्याला आवरावीच लागते, आणि सकाळची आवरावर म्हटलं तर मग आता गादीवरच्या बेडशीटा वगैरे आपण व्यवस्थित करतोच. तर हे तर सोफा कम बेड, आम्ही याला बेड कधीच करत नाही, हा सोफा कम बेड आहे पण बेड कधीच करत नाही, कारण तर रोज रोज त्याला काढणे आणि रोज रोज त्याला आतमध्ये असा ढकलून देणे, त्याच्याने ना त्याचे व्हीलसुद्धा खराब होतात आणि बेडसुद्धा खराब होतो, म्हणून त्याला जसा आहे तसाच ठेवतो, म्हणजे सोफा म्हणूनच वापरतो, पण त्यावरती एक व्यक्ती चांगलं आरामात झोपू शकते. तर शिवांश त्यावरती आरामात झोपतो, मग मी, अद्विक आणि मिस्टर आम्ही सगळेजण आम्ही खालीच झोपत असतो गादी टाकून.
तर मग अशा पद्धतीने आमची इथे ॲडजस्टमेंट होते. पण जर कुणी पाहुणे वगैरे आले तर मग थोडीशी अडचण होते, तरी होते ॲडजस्ट असो. तर इथे मस्त बेड वगैरे बेड वगैरे मस्त आवरला, त्यावरती बेडशीट टाकून दिली. बेडशीटचा फायदा झाला असा की माझं सोफा कम बेडचं जे कवर आहे ते खराब होत नाही. मुलं काहीही खाऊ दे त्यावरती बसून बेडशीटच खराब होते, मग धुवायला ती काढता येते आरामात. आता सोफा कम बेडचं जे कवर आहे ना ते काढून धुवायला खरंच जीवावर येते असो. तर तिकडे हॉलची तर आवरावर झाली, मस्त उशा वगैरे व्यवस्थित लावून दिल्या होत्या बेडवरती. आणि त्यानंतर इथे आता मिस्टरसुद्धा फ्रेश होत होते, तयारी करत होते. तर मग आता त्यांच्यासाठी चहा ठेवायचा होता. हा सुद्धा व्हिडिओ ना शॉर्ट व्हिडिओसाठी शूट केला होता, पण झालं असं की बऱ्यापैकी तो व्यवस्थित दिसत होता म्हणून मी ते आपल्या ब्लॉगमध्ये ॲड केला. आणि सकाळच्या सकाळची चहा इथे बनवून घेतली आणि मग चहा वगैरे चांगली उकडून तयार झाली. तर मग आता इथे चहा जी आहे ते आम्ही प्यायला घेतली. तर मिस्टर आपली तयारी करत होते, आता त्यांना थोडासा वेळ होता चहा प्यायला यायला. म्हटलं चला आता तोपर्यंत अद्विकसोबत खेळावं. तर मस्त अद्विकसोबत खेळायचं चाललेलं होतं. तेवढ्यात मिस्टर आले, त्यांना चहा दिला आणि त्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून मस्त चहा घेतला. अद्विकचं मधामधात असतं, पप्पाच्या खिशामध्ये मस्त एक पेन होती, छान पेन होती आणि त्याला ती हवी होती. आणि मग हातावरती ती लिहून दाखव लिहून मागितलंच, पण सोबतच म्हणाला मला ड्रॉइंग पण करायची आहे. तर मग आता त्याला ती बुक घेऊन मग तो ड्रॉइंग करायला बसणार. अद्विकचं असं असतं की मला ड्रॉइंग करायची आहे, मला ड्रॉइंग करायची आहे. नवीन काही दिसलं की लगेच मागतो आणि मग ते घेऊन बसतो आपलं खेळायला. तर त्याचं एक टेन्शन नाही आहे. अशा खूप जास्त तो मस्त्या करत नाही किंवा धिंगाणा घालत नाही, शांत आहे तो त तेवढा. शिवांश खूप मस्त्या करतो, त्याच्या खूप मस्त्या असतात. आणि तो घरी आला शाळेमधून म्हणजे स्कूलमधून तो घरी आला की मग ह्या दोघांच्या मस्त मस्त्या सुरू होतात. म्हणजे दिवसभर त्यांच्या मागे ओरडाओरडच असते असो. मिस्टर ऑफिसला निघून गेले चहा घेतल्यानंतर. आणि तिथं मग आता मला घरातली पुन्हा आवरावर करायची होती. आवरावर म्हणजे झाडू वगैरे मारायचा बाकी होता. तर तेवढ्यात अद्विकने ना पेज फाडलं बुकचं आणि मग म्हटलं त्याला पेज कशासाठी फाडलं तर मला एरो एरोप्लेन करून पाहिजे. मग त्याला पटकन एक एरोप्लेन करून दिलं, म्हणजे विमान करून दिलं कागदाचं. आणि त्याच्यासोबत तो खेळत बसला, घरभर खेळत बसला, इकडे उडवायचा तिकडे उडवायचा आणि जिथे जागा मिळाली तिथे बसून तो खेळायचा. इथे मी झाडू मारत होते आणि तेवढ्यातनं तो बघा इकडे कुठे कोपऱ्यात येऊन बसला, बेड सोफा कम बेडवरच्या कोपऱ्यात येऊन बसला आणि तिथे त्या विमानासोबत खेळत आहे. आणि मी मस्त आरामात आपल्या घराला झाडू मारून देत आहे. घराला छान झाडू वगैरे मारून दिला, घर पूर्ण आवरून घेतलं. आणि आता इथे किचनमध्ये मला भांडी वगैरे घासायची होती रात्रीच्या स्वयंपाकाची. आणि रात्रीनं खूप उशीर होतो, त्याच्यामुळे भांडी वगैरे घासत नाही. रात्री मग खूप आवरावर करायला उशीर झाला ना की मग कंटाळा येऊन जातो, म्हणून मग राहू देते तशी. कधी कधी मग लवकर वगैरे जेवण झालं ना, आवरावर लवकर झाली की मग घासून घेत असते. असं आता जसं जमते तसं करत असते असो. तर इथे मग मी ना शिवांशला जे उडीद वडे बनवून दिले होते टिफिनवरती, आणि सकाळी मी ही डाळ वगैरे वाटून घेतली होती, तर त्याच्यात सारण सगळं बाकी होतं आणि थोडंसं मी जास्तच सारण तयार केलं होतं, म्हणजे जास्त डाळ भिजायला टाकली होती या उद्देशाने की शिवांशला पण होणार, मिस्टरांना पण ऑफिसला जायच्या आधी नाश्ता करायला होणार आणि आम्हालासुद्धा नाश्ता करायला होणार या उद्देशाने. पण मिस्टरांना ऑफिसमध्ये जायच्या आधी म्हटलं की तुम्ही नाश्ता करून जा, पण ते म्हणाले आता वेळ नाही मला, उशीर होतो, त्याच्यामुळे मग त्यांनी नाश्ता काही केला नाही, ते तसेच गेले चहा घेऊन. आणि मग आता एवढं मो एवढी म्हणजे थोडीफार डाळ होती वाटलेली, म्हणजे सारण जे होतं उडीद वडे बनवण्याचं ते होतं. तर मग आता आमच्यासाठी तर आम्ही नाश्ता करणारच बनवणारच होतो. तर इथे उडीद वडे बनवायला घेतले. या वेळेनं उडीद वडे इतके मस्त झाले होते की काही विचारूच नका. पहिल्यांदा जेव्हा उडीद वडे बनवले होते ना तेव्हा एवढे चांगले झाले नव्हते, म्हणजे आकार पण बिघडला होता त्याचा उडीद वड्यांचा, आणि एवढे छोटे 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 उडीद वडे झाले होते. या वेळचे ना बरोबर मीडियम साईजचे उडीद वडे झाले होते आणि टेस्टी पण झाले होते. म्हणजे वरून जे कवर असतं ना ते एकदम कुरकुरीत झालं होतं, चटणीसुद्धा छान झाली होती. तर इथे उडीद वडे बनवून तयार झाले आणि त्याच्यानंतर मग मी आणि अद्विक आम्ही दोघंजणं नाश्ता करायला बसलो. मस्त माझ्या आवडीचे इथे गाणे चा गाणं चालू होतं टी व्हीवरती आणि मी गाणे लावत असते सकाळी मला घरातले कामं करायचे असले की, आणि माझे कामं आरामात मस्त होतात गाणे ऐकत ऐकत, त्याच्यासोबत डान्स पण करत करत मस्त मी आपले कामं आवरून घेते. तर मग आता इथे नाश्ता करत होते, तर म्हटलं चला आता आपल्या आवडीचे गाणे सुरू करावे आणि मस्त नाश्ता पण करावा. तर इथे गाणे पण मस्त चालू होते आणि त्याच्यानंतर मग इथे मी आणि अद्विक आम्ही दोघंजणं मिळून मस्त नाश्ता पण करत होतो. अद्विक आपल्या हाताने नाश्ता करते इथे तुम्ही बघू शकता. आणि मी मी मोबाईल अजिबात दिलेला नाही, आज त्यांनी मोबाईलसाठी हट्टसुद्धा केला नाही. आणि आता ना अद्विकला जेवण करताना मोबाईल नाहीच द्यायचा आहे असं ठरवून ठेवलेलं आहे, कारण तर मुलांना मोबाईल बघताना जेवण व्यवस्थित करत नाही, त्यांचं पोट व्यवस्थित भरते का नाही हे सुद्धा त्यांना कळत नाही, सारखे मोबाईलमध्ये बघत असतात. म्हणून मग आता मोबाईलसुद्धा जेवण करताना द्यायचा नाही. फाव आणि वेळ बाकीच्या वेळेतसुद्धा मी त्याला मोबाईल देतच नाही, जेवणा जेवण करतानाच मी मोबाईल द्यायचे असं. आता ते सुद्धा सवय मला त्याची हळूहळू तोडायची आहे. तर जेवण नाश्ता वगैरे करून झाला, गॅस ओटा चांगला पुसून घेतला आणि त्याच्यानंतर मग इथे भांडी वगैरे घासून घेतली. आता मिस्टरांना वगैरे टिफिन वगैरे दिला नव्हता, तर आता स्वयंपाक वगैरे करायचा बाकी होता. निवांतच स्वयंपाक करायचा असतो, म्हणून मग काय करते सकाळचे सगळे कामं करून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करत असते. तर भांडी वगैरे घासून घेतल्यानंतर घराला पोछा वगैरे मारून दिला आणि त्यानंतर मी फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर सगळे कपडे आता धुवायला टाकून दिले वॉशिंग मशीनला आणि वॉशिंग मशीनला कपडे जे ते लावून दिले. म्हणजे दोन तास लागतात वॉशिंग मशीनला डेलीचे कपडे धुवायला, तर मग दोन तासामध्ये माझे बाकीचेही कामं होऊन जातात, म्हणजे स्वयंपाक वगैरे आरामात होऊन जातो आणि थोडा वेळसुद्धा अद्विकसोबत घालवता येतो. म्हणून मग मी आधी कपडे लावून दिले आणि त्यानंतर इथे येऊन बसले. फॅन लावून दिला होता, बाहेर वातावरण पावसाचंच होतं, कधी पाऊस येऊ शकतो असं होतं. आणि मग इथे मी बसले अद्विकसोबत खेळत. अद्विकलासुद्धा फ्रेश करून दिलं होतं, मी सुद्धा फ्रेश झाले होते. तर मग थोडा वेळ अद्विकसोबत घालवला, त्याच्यानंतर मग वॉशिंग मशीनला तर कपडे लावून दिलेच होते, ते आता तिथे धुत होते. पण म्हटलं चला आता स्वयंपाकाला पण सुरुवात करावी. तर इथे एकीकडे कुकर लावून दिलं होतं वरण भाताचं आणि एकीकडे चपात्या करत होते. साधाच स्वयंपाक केला होता, वरण भात भाजी चपाती असा स्वयंपाक सकाळचा असतो. तर मग तेच आता करणार होते. चपाती बघा किती छान अशी फुलली होती, म्हणजे फुगली होती, टम्म फुगली होती छान. मला खूप आवडते अशी टम्म फुगलेली चपाती. आणि माझ्या चपात्या खूप मोठ्या नसतात, एकदम अशा छोट्याच असतात. असो दुपारचा स्वयंपाक वगैरे करून झाला आणि त्यानंतर मग कपडे वगैरे झाले होते वॉशिंग मशीनमध्ये धुवून, तर मग इथे गॅलरीमध्ये आणून सुकायला टाकून दिले. आणि त्यानंतर मग आता दुपारी शिवांश वगैरे स्कूलमधून येतो आणि मिस्टरसुद्धा जेवण करायला येतात, तर त्यांचं ते आवरून घेतलं. आणि दुपारनंतर इतका पाऊस सुरू झाला ना की काही विचारू नका. आणि पुण्यामध्ये तर पाऊस इतका आहे की विचारूच नका, जातच नाही पुण्यामधला पाऊस. असं वाटतं आहे हा पाऊस कधी निघून जातो एकदाचा, असं झालं आहे. असो तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.